कडेगावात ग्रामीण रुग्णालय आणि परिवहन महामंडळाच्या विरोधात बोंब मारो ठिय्या आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष DS Deshmukh निवेदनात असं म्हटलंय की कडेगाव शहर हे तालुक्याचे ठिकाण असून एक्सप्रेस हायवे 166 E हा कडेगाव शहरातून जात असल्याने लोकांची वर्दळ असल्याने बस स्थानक आवारात हजारोंच्या संख्येनं शाळेंची मुलं मुली तसेच दिव्यांग व ज्येष्ठ पुरुष व महिला नागरिक इत्यादी सर्वच वयोगटातील स्त्री पुरुष प्रवासी हजारोंच्या संख्येनं बस स्थानकामधून चढउतार करत असतात. तरी कडेगाव बस स्थानकावरील लोकांच्या गैरसोयी होत आहेत. यामध्ये पुरुष व स्त्रियांचे मुतारी व शौचालय अत्यंत अस्वच्छ, पडके, अपुरे व सांडपाणी बस स्थानक आवारातच पाईपलाईनमधून बाहेर पडत आहे. त्यामुळे दुर्गंधी, मच्छर प्रादुर्भावामुळे डेंग्यू, हिवताप यासारखे आजार प्रवाशांना होत आहेत. बसस्थानक आवारात गेटजवळ फार मोठे खड्डे पडल्याने त्यातून पाणी साठून प्रवाशांच्या अंगावर चिखल उडत आहे. बसस्थानकाच्या पूर्व बाजूस पुरुष शौचालय लागून फार मोठा खड्डा असून मुतारीकडे जाणाऱ्या प्रवाशांना तारेवरची कसरत करून जीव मुठीत घेऊन जावं लागतंय. बसस्थानक आवारात शाळेच्या येणाऱ्या मुलींवर रोड रोमिओची व चांडाल चौकडींचा टिंगलटवाळी करण्यासाठी अड्डाच झालेला आहे. तसेच कडेगाव ग्रामीण रुग्णालय इथं मोठ्या प्रमाणात रुग्ण येत असतात. या ठिकाणी सोयी सुविधा नसल्यामुळे रुग्णांना कराड किंवा विटा इथं तपासणीसाठी पाठवलं जातं अथवा लोक नाईलाजाने स्वतःचा मार्ग पकडून निघून जातात. कडेगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरची आवश्यकता असल्याने ती नेमणूक व्हावी. अपघातामध्ये गंभीर जखमी रुग्णांना अत्यावश्यक उपचार सेवा मिळावी यासाठी इथं ट्रॉमा केअर सेंटर व्हावे, जेणेकरून अपघातातील गंभीर रुग्ण वाचू शकेल. रुग्णासाठी लागणाऱ्या औषधांचा अपुरा पुरवठा आहे. रुग्णांना बाहेरून औषध आणावी व घ्यावी लागतात. कर्मचारी कमी व तेही वेळेत येत नसल्याने कर्मचाऱ्यांपासून ते अधिकारीपर्यंत मुख्यालयात हजर राहत नसल्याने रात्रीच्या वेळी घरी निघून जातात. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. कडेगाव ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालय व्हावे, त्यामुळे तेथील रुग्णांना जास्तीत जास्त आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध होतील व लोकांना उपचार मिळतील आदी मुद्दे उपस्थित केले आहेत. याची दखल घ्यावी व लोकांची तात्कालिक गरजेची सोय झाली नाही तर दिनांक 27/9/2024 रोजी कडेगाव ग्रामीण रुग्णालय इथं बोंब मारो आंदोलन करण्यात येणार आहे. Power Marathi news network.
संडास मुतारीमध्ये फार मोठी गैरसोय आहे. तिथं स्वच्छता अजिबात नाही. त्या रोडला त्या संबंधित त्या रोडला जाताना सुद्धा मोठे मोठे खड्डे पडलेत. त्याच्यासंबंधात सुधारणा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे कडेगावमधून आत रोडवरून आत येताना सुद्धा तिथं मोठा खड्डा पडलेला आहे. त्याचप्रमाणे आज या कडेगावच्या स्टँडवरती रोड रोमियोची फार मोठी सुळसुळाट उठलेला आहे. आज या स्टँडपासून ज्या कॉलेजपर्यंत जर आपण बघितलं, प्रत्येक रोड रोमियोंचा या शिक्षक आणि त्याचप्रमाणे मुली आणि मुलं शाळेत जाणं यांना फार मोठा त्रास होतो. याच्या संदर्भामध्ये आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. याच्या संदर्भात जर शासनाने काही दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या 27 तारखेला बोंबाबोंब आंदोलन करणार आहे आणि ठिय्या आंदोलन सुद्धा आम्ही इशारा देत आहोत. आज या ठिकाणी कडेगाव बसस्थानकामध्ये आज आम्ही पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही म्हटलेलं आहे की आज या